नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त असा चमचमीत अंडा मसाला बनवणार आहोत. हा अंडा मसाला इतका टेस्टी होतो की तुम्ही बोटच काय तर ताटसुद्धा चाटून पुसून खाल एवढा टेस्टी लागतो. आणि महत्त्वाचं म्हणजे हा अंडा मसाला बनवण्यासाठी जास्त वाटण घाटण करायची गरज नाही, अगदी झटपट हा अंडा मसाला तयार होतो. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये चार मोठ्या आकाराची टोमॅटो अशी बारीक चिरून घेतलेली आहेत. आता यामध्येच आपल्याला तीन हिरवी मिरचीसुद्धा असे तुकडे करून टाकायचे आहेत हिरवी मिरचीचे. सोबतच यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे. तर इथं कोथिंबीर मी देठासोबत घेतलेली आहे, म्हणजे चव छान येते. तर आता आपल्याला यामध्ये पाणी न घालता याची एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा, मी मिक्सरमध्ये अशी याची बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. एकदम बारीक करून घ्यायची, पाणी घालायची अजिबात गरज नाही. तर अशी पेस्ट करून आपल्याला आता ही बाजूला ठेवून द्यायची आहे. त्यानंतर आता आपल्याला गॅसवरती एक पॅन किंवा कढई गरम करायला ठेवायची आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल थोडंसं हलकं गरम झालं की त्यामध्ये एक छोटा दालचिनीचा तुकडा, एक चमचा जिरं, दोन लवंग, चार पाच काळी मिरी आणि एक छोटा तमालपत्र टाकलेला आहे. आता हा जो खडा मसाला आहे तो आपल्याला थोडासा हलका गरम होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. गॅस कमीच ठेवायचा. खडा मसाला थोडासा परतून झाला की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. तर मी इथं चार मोठ्या आकाराचे कांदे असे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता हा जो कांदा आहे बारीक चिरलेला तो थोडासा हलका गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथं बघू शकता कांदा थोडासा हलका गुलाबी झालेला आहे. तर आता आपल्याला यामध्ये आलं आणि लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. तर मी इथं सात आठ लसूण पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा खलबत्त्यामध्ये ठेचून घेतला आहे. तुम्ही रेडीमेड आले लसणाची पेस्ट जरी टाकली तरीही चालेल. आता लसूण, कांदा, आलं छान असं लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथं सर्व व्यवस्थित असं परतून झालेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला आपण जी टोमॅटोची पेस्ट तयार करून घेतलेली होती ती टाकून घेऊया. आता ही टोमॅटोची पेस्ट टाकून आपल्याला परत एकदा व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. यामधलं पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी व्हायला पाहिजे. तर हे बघा, इथं यामधलं पाण्याचं प्रमाण आटलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. व्यवस्थित मसाला असा कोरडा तयार झाला आहे. आता यानंतर आपल्याला यामध्ये थोडेसे कोरडे मसाले टाकायचे आहेत. तर इथं मी तिखटाचं प्रमाण थोडंसं कमी घेतलेलं आहे, कारण माझा छोटा मुलगा खाणार होता आणि त्याच्यासाठी मी हा अंडा मसाला बनवत होते. तर इथं मी एक चमचा काळं तिखट, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, पाव चमचा हळद, एक चमचा धनेपूड, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा चिकन मसाला घेतलेला आहे.
आता हे सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर तिखट जास्त आवडत असेल तर थोडंसं तिखटाचं प्रमाण जास्त घेतलं तरीही चालेल, अजून भाजीला छान अशी टेस्ट येईल. तर इथं मसाले व्यवस्थित असे परतून झाले की यामध्ये आपल्याला दोन चमचे फेटलेलं दही टाकून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा. आता दही टाकून आपल्याला परत एकदा हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. दही टाकून व्यवस्थित असं परतून झालं की यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर मी इथं गारच पाणी घेतलेलं आहे. तर इथं मी अर्धा ग्लास पाणी घेतलं आहे. तर सुरुवातीला आपल्याला अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे आणि ग्रेव्ही किती थिक होते त्यानुसार परत यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे, कारण ही जी ग्रेव्ही आहे ती आपल्याला शिजवून घ्यायची आहे. ग्रेव्ही शिजल्यानंतर परत ती थोडीशी दाटसर होते, यासाठी सुरुवातीला थोडीशी पातळ ठेवायची. तर इथं मी सुरुवातीला अर्धा ग्लास आणि परत थोडंसं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे अर्धी वाटीच्या जवळ. तर आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, सुरुवातीला अशा पद्धतीने मी ग्रेव्ही तयार करून घेतली आहे. थोडीशी पातळ ठेवायची, नंतर शिजल्यानंतर ती दाटसर होते. आता झाकण ठेवून एक तीन ते चार मिनिट ग्रेव्ही मंद आचेवरती आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण अंडी थोडीशी फ्राय करून घेणार आहोत. तर इथं मी सहा उकडलेली अंडी घेतलेली आहेत. आता आपल्याला याचे एका अंड्याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एका अंड्याचे चार जरी भाग करून घेतले तरीही चालतील, पण मी अशा पद्धतीने याचे एका अंड्याचे दोन भाग करून घेतलेले आहेत आणि अशाच पद्धतीने आपल्याला सर्व अंडी चिरून घ्यायची आहेत. हे बघा अशा पद्धतीने. आता ही जी चिरून घेतलेली अंडी आहेत ती आपण थोडीशी फ्राय करून घेणार आहोत. तर इथे मी सर्व अंडी चिरून घेतलेली आहेत. आता आपल्याला एका पॅनमध्ये अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल थोडंसं हलकं गरम झालं की त्यामध्ये थोडंसं लाल तिखट आणि थोडीशी हळद टाकायची आणि थोडंसं असं पसरवून घ्यायचं. पसरवून झालं की आता यामध्ये आपल्याला ही जी अंडी होती चिरून घेतलेली ती अशा पद्धतीने आपल्याला सगळीकडे ठेवून द्यायची आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला ही अंडी एक मिनिटभर एका बाजूनी आणि परत एकदा एक मिनिटभर दुसऱ्या बाजूनी फ्राय करून घ्यायची आहेत. वरून थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे चव छान येते. मीठ टाकून झालं आणि एक मिनिटभरानंतर आता आपल्याला ही अंडी पलटून घ्यायची आहेत. बघा रंग किती छान आलेला आहे. तर अशा पद्धतीने अंडी फ्राय करून घेतली की भाजीला चव खूप छान येते आणि पटकनसुद्धा आपली ही अंडी फ्राय होतात, अजिबात वेळ लागत नाही. फक्त एक दोन मिनिट दोन्ही बाजूनी एक एक मिनिटभर अशा पद्धतीने अंडी फ्राय करून घ्यायची. तर आता आपण या बाजूनीसुद्धा एक मिनिटभर अंडी फ्राय करून घेतलेली आहेत. बघू शकता तुम्ही अंड्याचा रंगसुद्धा चेंज झाला आहे. तर आता ही जी फ्राय केलेली अंडी आहेत ती सर्व आपण अशी अलटून पलटून घेऊया.
दोन्ही बाजूनी व्यवस्थित अशी अंडी फ्राय करून झालेली आहेत. आता ही जी अंडी आहेत ती आपण ग्रेव्हीमध्ये टाकून घेणार आहोत. अगदी झटपट हा अंडा मसाला तयार होतो, एकदा नक्की बनवून बघा, खूप छान लागतो चवीला. तर इथं बघा तीन ते चार मिनिट झालेली आहेत, ग्रेव्ही छान अशी शिजली आहे आणि बघू शकता सुरुवातीपेक्षा ग्रेव्ही थोडीशी थिक वाटते आणि याचा रंगसुद्धा चेंज झाला आहे. तर आता आपल्याला या ग्रेव्हीमध्ये ही फ्राय केलेली अंडी टाकून घ्यायची आहेत. फ्राय केलेली अंडी टाकून आपल्याला आता हे व्यवस्थित असं हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर एवढी दाटसर ग्रेव्ही नको वाटत असेल तर थोडंसं पाण्याचं प्रमाण जास्त घेतलं तरीही चालेल. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये मी थोडंसं बटर टाकते. बटर टाकून झाकण लावायचं आणि फक्त एक दोन ते तीन मिनिट मंद आचेवरती वाफ काढायची. दोन ते तीन मिनिटानंतर झाकण काढूया. बघा आहा मस्त अशी आपली मस्त असा आपला अंडा मसाला तयार झालेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि थोडीशी कसुरी मेथी टाकायची, मस्त फ्लेवर येतो. तर इथं गरमागरम टेस्टी आपला अंडा मसाला तयार झालेला आहे. चपातीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता, खूप छान लागतो हा अंडा मसाला. माझ्या मुलाला तर खूप आवडला, तो म्हणला मम्मा परत एकदा बनव म्हणून, आणि त्याचंच मला खूप समाधान वाटलं की तो पोट भरून जेवला. तर इथं बघा मस्त असा आपला चमचमीत अंडा मसाला तयार आहे. आता आपण हा जो अंडा मसाला आहे तो एका प्लेटमध्ये सर्व करूया. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.